बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्रात हिंदी भाषेच्या सक्तीवरून मराठी भाषेचा मुद्दा तापलेला आहेच. दिल्लीश्वरांनाही नोंद घ्यावी लागली इतका हा मुद्दा तापलेला आहे. असे असताना महाराष्ट्रालगत असलेल्या गोवा राज्यातील पावसाळी अधिवेशनात मराठी भाषेच्या वादाने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. मराठी भाषाप्रेमी महाराष्ट्र गोमंतक पक्षाचे मांद्रेचे आमदार जीत आरोलकर यांनी मराठी भाषेचा मुद्दा थेट विधानसभा सभागृहातच उपस्थित केला. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून गोवा विधानसभेत आज जोरदार गदारोळ झाला. किंबहुना मराठी भाषा विरोधकांनी हा गोंधळ जाणीवपूर्वक घातला असे म्हटल्यास ते चुकीचे ठरणार नाही. विषय साधा आणि सोपा होता. महाराष्ट्र गोमंतक पक्षाचे मांद्रे मतदारसंघातील आमदार जीत आरोलकर यांनी शून्य प्रहरात मराठी भाषेचा मुद्दा उपस्थित केला. आरोलकर म्हणाले की गोवा राज्याची द्वितीय राज्यभाषा म्हणून मराठी भाषेला अधिकृत मान्यता देण्यात यावी. तरीही सभागृहात वादळ उठले. विरोधी पक्षनेते युरी आलेमाव आणि विजय सरदेसाई यांनी आमदार जीत आरोलकर यांच्या मुद्द्याला आक्षेप घेत हा मुद्दा शून्य प्रहरात उपस्थित करता येणारच नाही आणि जर मुद्दा उपस्थित करायचा असेल तर भाषा दुरुस्तीचा प्रस्ताव मंजूर करून घ्यावा असे सांगत आक्षेप घेतला. यामुळे सभागृहात काही काळ गोंधळ झाला. मराठी भाषेचा मुद्दा आरोलकर यांना उपस्थित करता येतो असे मगो पक्षाचे ज्येष्ठ मंत्री सुदिन ढवळीकर यांनी यावेळी सभागृहात सांगितले, पण गोंधळ थांबला नाही. मराठी भाषा विरोधी आमदारांनी गोंधळ थांबविलाच नाही. अखेर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी हस्तक्षेप करीत जीत आरोलकर यांना मराठी भाषेचा मुद्दा उपस्थित करता येईल असे सांगितले. त्यानंतरच चाळीस सदस्यांच्या इवल्या सभागृहात जीत आरोलकर यांनी मराठी भाषेला द्वितीय भाषा म्हणून अधिकृत मान्यता देण्यात यावी अशी मागणी केली. आमदार जीत आरोलकर यांच्या या मागणीमुळे अनेक वर्ष मागे पडलेला मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आधीच हिंदी भाषेच्या सक्तीवरून महाराष्ट्रात मराठी भाषेचा मुद्दा तापलेला आहेच. दिल्लीश्वरांनाही नोंद घ्यावी लागली इतका हा मुद्दा तापला होता. आजही मराठीचा मुद्दा शांत होताना दिसत नाही. या साऱ्या पार्श्वभूमीवर आमदार जीत आरोलकर यांनी मराठी भाषेबाबत गोवा सभागृहात उपस्थित केलेल्या मुद्द्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे आणि होत आहे. कारण केंद्र शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणातील त्रिभाषा सूत्रानुसार प्रत्येक राज्यात शालेय स्तरावर तीन भाषेचे शिक्षण घेणे अनिवार्य ठरणार आहे. गोवा राज्यात त्रिभाषा धोरणाची अंमलबजावणी जर झाली तर मराठीचे स्थान नक्की कुठे असेल हे आता ठरविणे गरजेचे आहे.
गोवा राज्यात राज्यभाषा कोकणी असल्याने कोकणी भाषेला प्रथम स्थान मिळेल यात शंका नाही. मग द्वितीय आणि तृतीय भाषा कोणती असेल असा प्रश्न उपस्थित होणारच. त्यात केंद्र शासनाच्या धोरणानुसार हिंदी भाषा जर सक्तीची केली तर हिंदी भाषेला कोणते स्थान मिळेल असाही प्रश्न आहे. जर हिंदी भाषेला द्वितीय भाषा म्हणून स्थान मिळाले तर मराठी आणि इंग्रजी भाषेचे स्थान कितवे असेल असाही प्रश्न आहेच. मुळात गोव्यातील बहुतांश शाळा या मरा-, इंग्रजी आणि मराठीच्या माध्यमाच्या आहेत. गोव्यात कोकणी माध्यमाच्या शाळा दिसतच नाहीत. किंबहुना गोव्यात सारा पत्रव्यवहार इंग्रजी आणि मराठी भाषेतच केला जातो. वृत्तपत्रही मराठी आणि इंग्रजी भाषेतच आहेत.
The attention of the House is drawn towards the inju- injustice done on Marathi lovers by not notifying it as an official language. Even, even though Marathi has deep roots uh, pre- presence in uh, Goan culture.
Speaker, this is, is this a zero hour mention? This is absolutely
कितें violation? कितें? अरे झिरो आसा मेन्शन करपाक कितें आला मराठी?
व्हॅल्यू ना ताका झिरो आवर म्हणजे झिरो आवर कोण उलयता?
अरे व्हॅल्यू ना म्हटल्यार राव रे विचार अरे ना स्पीकर सर, हांगा देवाच्या आरती मराठीन करतात, पत्रिका मराठीन छापता, पेपर सगळे नॉर्थ गोवान सगळे मराठी, हेंचेर छापूनय येता मराठीन.
प्रश्न उलय. स्पीकर सर, हो कोंकणी हय सारकें.
कोंकणीन उलयता मराठी.
अरे हांव म्हाजे कंप्लेन हांवें सेकंड लँग्वेज मागल्या, फर्स्ट लँग्वेज म्हाका वाचपाक दिवना, सेकंड लँग्वेज मागल्या.
मराठीन
हे म्हणजे कितें करता? हांवें फर्स्ट लँग्वेज म्हणूंकूच ना, म्हाका कंप्लीट करून दी मरे. सेकंड लँग्वेज मागल्या कित्याक नाका?
Can't be allowed.
ही तालुका बसून घ्या.
Zero hour.
Doctor Shetty.
सभापती महाशय, त्यांनी जे मांडलेलं आहे ते बरोबर आहे.
बरोबर नाही.
त्यांचा काही वेगळा विषय आहे, तो वेगळ्या तऱ्हेने
आमच्या लिडरान सांगला.
डॉक्टर चंद्रकांत शेट्टी.
क्लियर सांगता जाल्यार
तुजो लिडर.
स्पीकर सर,
अरे कितें तूं कितें लिडर?
झिरो our आसा तो आपला
सर, हांवें सेकंड सेकंड ऑफिशियल लँग्वेज मागल्या, फर्स्ट मागोंक ना.
मांडपाक
मांडपाक कित्याक?
झिरो आवराक मेन्शन करूं जायना. फाल्यां खंयच्याय कायद्याचेर हांव उलयतलो, ओगीच घालू की चेंज करुया म्हणून.
येस.
झिरो मेन्शन केला.
ना.
Act of the house.
Speaker sir, speaker sir, he can mention.
No, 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 mention it doesn't fit in the No, it is it is an interpretation.
Reply. He can mention.
Speaker sir, there is an act passed by this house called the Official Language Act. ये
sir, हांवें सेकंड ऑफिशियल लँग्वेज सेकंड म्हटल्यार फर्स्ट म्हणूंक ना.
Ultra
Speaker sir, it is a zero hour mention.
ना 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 फाल्यां फाल्यां तुवें बील जें कितें पास केलें ताजेर हांवें एक मेन्शन करता की हे बील
ना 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 झिरो our mention.
भायर कोण कितें उलयला तें सांगता बिलाचेर.
स्पीकर स्पीकर सर पळय.
मातसो राव.
येस.
हा?
भायर कोण कितें बिलाचेर उलयला तें मागीर सांगता.
ना ना, आयक आयक, बील जें हावजान पास केलां, जें जाला कायदो, ताजेर एक मेन्शन करप की हो कायदो चूक म्हणून हावजान तूं एमेंडमेंट हाड, एमेंडमेंट हाड, एमेंडमेंट हाड.
स्पीकर
झिरो our mention करूंक मेळना.
Speaker sir,
serious issue. तशें जाल्यार हांव सगळे कायद्याचेर
झिरो मेन्शन करा नाल्यार पयलीं त्यांनी सांगपाक
ना ना, हांव झिरो our mention करता speaker sir.
Speaker sir, clearly and second official language म्हटल्या फर्स्ट न्हू.
जायना करूंक जायना अशें.
Yes, Shri doctor Chandrakant Shetty.
Amendment हाडून दी.
Doctor Chandrakant Shetty.
Mention करता स्पीकर सर, हांव मेन्शन करता.
डॉक्टर चंद्रकांत शेट्ये, मेन्शन केलं तुम्ही.
मेन्शन करूंक दिवंकूच जालें म्हाका. पयले दोन सेंटन्साक स्टॉप केले तेंच्यांनी.
मेन्शन करचो पळय.
अरे, एक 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 एक
अरे मेन्शन.
Speaker sir, sir, mention करता.
अरे हे कितें रे? मेन्शन मेन्यू.
सभापती महाशय, त्यांनी ठराव मांडलेला आहे.
क्या मांडलेले आहे?
The attention of the House is drawn towards the injustice done at, on Marathi lovers by not not notifying it as an official language.
सभापती त्यांनी ठराव मांडलेला आहे.
Even though Marathi has deep roots, presence in uh, Goa, culture, traditional, tradition, religious ritual, fel- festivals, culture, cultural programs, and lit- literature. It has not been recognized as Goa uh, it, by the Goa government till now. I strongly urge the government to recognize Marathi Rajbhasha, Rajbhasha and notify it as a second official language.
Doctor Chandrakant Shetty.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.